भारत माता की जय.
शुभ सकाळ फ्रेंड्स. प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्या फायर स्टेशनमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. तर फायर स्टेशनमध्ये प्रजासत्ताक दिन कसा साजरा करतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते आपली बच्चा कंपनी जमलेली आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त. हाय रुद्रांश, ए हाय कर. यथार्थ, अरे यथार्थ कुठे गेला? सुयांश. हे आहे आपलं फायर स्टेशन. नवी मुंबईतील TTC D block fire station. आणि हे आहे कॉलनी जिथे आम्ही राहतो.
सकाळी 8 वाजता झेंडावंदन आहे, त्यासाठीच आम्ही सगळ्या महिला खाली ग्राउंडवर जमलो आहे. तर सध्या मुंबईमध्ये खूपच थंड वातावरण आहे. गेल्या वर्षी अजिबात थंडी नव्हती, तेव्हा वाट बघत होतो की कधी थंडी पडेल म्हणून, हिवाळा असूनसुद्धा. आणि ह्या वर्षी हिवाळ्यात खरंच खूप गार वातावरण आहे. आता फायर ऑफिसर SL Patil साहेब यांचं आगमन झालं आहे. तर आता थोड्याच वेळात आपलं झेंडावंदन चालू होईल. तर नक्कीच बघा कसं होतं झेंडावंदन फायर स्टेशनमध्ये.
सावधान हो गए, सावधान. अरे विश्राम हो गए, विश्राम. अरे सावधान हो गए, सावधान.
राष्ट्रीय सलामी देंगे। स्कॉट एक साथ राष्ट्रगीत शुरू कर।
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
स्कॉट विश्राम। स्कॉट सावधान। लो मत। श्रीमान, मेरे साथ कॉलिंग के लिए नौजवान हाजिर है। अगला आदेश श्रीमान। स्कॉट लाइन तोड़।
तिरंगी पेढा. पाहिजे का डायटिंगवर आहेस ते पहिलं आत्ताच सांग. हा नाही, ती डायटिंगवर असते हो कंटिन्यू. काय जेवायला दिलं? नको.
आपल्याला बोलतायत हा फोटो काढायला.
गोल्या रागाने गोल्याला देणारच नाही मी.
त्याला झोप आली.
त्याला झोपेतून उठून आणलं आज. जरा डोला बघा, नजर बघा.
चला मग आपण काढूया photo.
Stone, paper, scissors.
अरे आता नाही,
Paper, scissors.
मग कापायचं.
Stone, paper, scissors. Stone, paper, scissors.
अरे आता नाही.
ए परत.
आता नाही. तसाच खेळतो मी.
परत. Stone, paper.
असाच ना. असं आणि स्टोन, पेपर, सीझर, शूट. असं खेळायचं.
आणि फुगे तुला, तू पण डायटिंग आहेस का काय?
हा आता आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. बघूया काय नाश्ता आणलेला आहे ते. तुम्ही तुमचा प्रजासत्ताक दिन कसा साजरा करता ते नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर ह्या आहेत आपल्या फायर ट्रक. प्रत्येक गाड्यांची वेगवेगळी नावं आहेत. तर पुढच्या वेळेस ब्लॉग बनवेन, पूर्ण फायर स्टेशन तुम्हाला दाखवेन. फायर स्टेशनमधले हाऊस कसे आहेत, घर ते तुम्हाला दाखवते आणि गाड्यांबद्दल पण सांगते. काय खेळताय?
पकडा पकडी.
अच्छा, काय बोलताय ते?
असं करायचं असतं, स्टोन पेपर असतं. मग यात कसं नाही, टीम घ्यायची असते त्याच्यामध्ये टीम.
चालेल तरी हात परी हा मी सांगते. असं आलं की झालं तो पकडेल आणि असं आलं की तो तो धावेल. ओके, जो मेरे जैसा करेगा तो पकड़ा पकड़ी खेलेगा. तुम्ही दोघं सुटलात. जो मेरे जैसा करेगा वो समोसा खायचा. हा सुटला आणि मी आता सगळ्या या सगळ्यांना पकडेल.
चला चला, समोसे खायला चला, नंतर पकडापकडी खेळा. ओके रुद्रांश. तर आता चाललोय आम्ही नाश्ता करायला ऑफिस जवळ. अजून यथार्थ राहायला मुलं राहिलेत. ए यथार्थ
झेंडा खाली ठेवायचं ना.
सार
पडेल, थांब, झेंडा ते माझ्याकडे.
नको म्हणतो.
ते दोन्ही हाताने पकड.
यथार्थ
खायला.
घे जिलेबी घे हातात, हातात जिलेबी घे. रुद्रांश इथे उभा राहा. रुद्रांश, रुद्रांश फोटो काढते, उभा राहा. थांबा. हां, ओके, व्हेरी गुड. पुढे पुढे उभे राहताय, नीट राहा, नीट राहा. तू ह्या साईडला राहा, पडू देते. इकडे बघ रुद्रांश, असं नाही पाय द्यायचं. आता फायनली आम्ही घरी चाललो. आमचा प्रजासत्ताक दिनाचा प्रोग्राम पूर्ण झाला आहे. आता घरी चाललो आहे.
आता सर्व मुले फायर रॅलीमध्ये जाणार आहेत, नक्कीच बघा.
मुलं उन्हात बसतायत, त्यांना थंडी वाजते. घरी न येण्याची नाटकं ह्यांची. दिवसभर खाली ठेवलं तरी दिवसभर ही मुलं खाली राहतील, हो की नाही?
इथे बसलं तर इथे फायर ब्रिगेडमध्ये जाताना थंडी वाजेल ना. उन्हात बसून.
हा, इथे बघा, इथे छान फोटो येतो, इथे बघा. असा हात ठेवा एकमेकांच्यावर. हां, व्हेरी गुड. आणि हात जरा रुद्रांश. आता परी आली, परी आली. हा,
ए परी, सरक. ए रुद्राक्ष, सरक तिथे. परी बस. आपण फायर ब्रिगेडमध्ये आलो ना ते आपल्याला थंडी वाजेल म्हणून आम्ही उन्हात बसते. बस ये.
म्हणजे तुम्ही फायर ब्रिगेडमध्ये जाणार आहात?
मग
ओ हो, मजा आहे रे तुझी. आता परी आली. हा, परीला पण घ्या.
हा.
परी, फ्लॅग त्या साईडला पकड, मी फोटो काढते.
हॅलो परी असा.
नको हलवू नकोस, पकड फक्त, फोटो काढते ना मी. इकडे बघ रुद्रांश, बस खाली आणि बघ ना. हां,
कधी येणार आहे गाडी?
गाडी माहित नाही कधी येणार आहे.
नंतर रे एकदम ते लास्टला माहिती आहे ना, ते लोक घरी असतात तेव्हा येते.
कोणाला पाहिजे? मला पाहिजे.
इकडे उभा राहतात. नवी चला रोडवर जाऊया.
अरे बघत नाही.
शौर्य चल सायकल घेऊन.
परीचा.
अरे कुठे काय तो घरी पळायला? अर्णव चल ना.
ना.
हा, कोणाला पाहिजे?
मला लावायचं आहे.
बोलवतो अर्णवला आपल्या.
मला सांग. हा, तो रुद्रांश इथे नाहीये. हाय हाय. थांब आता लाव. एक सोय मग मी तिकडे बसून खाऊ तुझ्या जागेवर.
<laughs> खोटं बोलली ना?
आणि
हा, पकडलं मी. छान हा, छान दिसते परी. काय आहे?
काय दादा?
व्हिडिओ
काय आहे ते?
माहित नाही.
खोपा खोपा.
नेक्स्ट टाइम कोणाची तरी.
अरे याच्या सुगरण पक्षी
आहे का काकी आतमध्ये काय
काय माहिती.
आमच्या घरून आणले.
बघावं लागेल ना.
नाही रे, होते गावी ते त्यामध्ये अंडे दिलेले होते.
मग आता काही जायला पाहिजे ना. काहीच नाहीये.
आता नाही काय.
बघू आतलं.
आता असंच लावलेलं आहे का?
दाबू नको. हा हा,
आता असंच लावलेलं आहे.
जॅकेट चिमणी लावू शकता.
काय नाही. सुगरण सुगरण.
लावू शकता.
त्याचा अंडा होता ना,
हा सुगरण ते गावी होते ते इकडे.
मग कुठे? ए, चला, चला, चला.
अरे
काय?
ए हॅलो लाव, हॅलो लाव, हॅलो लाव.
चेपेल दाबू नको.
ए, चला ना तिथे गाडी आली.
ए कोणी बनवला?
हात टाकून बघू का रे? ए सक्षम, हात टाकू.
अरे बनवलं नाही गाव. अरे नको रे, कशाला कशा करतो.
पार्टी बघ, पार्टी बघ, पार्टी काय.
हे इथून ढोर आहे वाटतं त्यांचं ना.
चला आता. नको नको, हा नको.
हे अजून पूर्ण नाही बनलं, अर्धा वाटतं.
मग
हे हे ना, हे असं खालपर्यंत असतं लटकत.
हो का?
हा असंच बनवलंय.
हो.
कोणी?
अशी असते फायर रॅली. आम्ही पुण्याला असताना सर्व महिला जायचो फायर रॅलीमध्ये, खूप मजा यायची.
हात कर ना असा हात आला. हाय कर. हाय, हाय, हाय.
काय करायचे उतरताना? परी हात करतो.
किती करते एवढा उशीर?
हाय.
जा तिकडनं, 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 घे, घे, घे. तिकडनं घे, जा. जा, बाहेर चल ना, जा.